मुंबई भांडूप येथील स्वस्तिक क्रीडा मंडळ आयोजित नवरात्र उत्सव एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून सुरू आहे. नवसाला पावणारी देवी असा या देवीचा महिमा असून नवरात्र उत्सवाला या देवीचे दर्शन घेण्यासाठी प्रचंड गर्दी असते. स्वस्तिक क्रीडा मंडळाच्या वतीने नवरात्र उत्सवाबरोबर दहीहंडी, होलिका उत्सव, अंगणवाडी, व्यायामशाळा तसेच वर्षातून दोन ते तीन वेळा आरोग्य व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येते. स्वस्तिक क्रीडा मंडळाच्या वतीने जे काही उपक्रम राबवले जातात त्यात सर्व भांडूपचे रहिवासी सामील होतात. स्वस्तिक क्रीडा मंडळाचे अध्यक्ष श्रीकांत शिंदे, उपाध्यक्ष अजित परुळकर, उपाध्यक्ष जीवन जाणे, कार्याध्यक्ष संतोष करलकर, सरचिटणीस सुनील कदम, खजिनदार नितीन नाईक, सहकार्याध्यक्ष प्रदीप शिंदे, सहकार्याध्यक्ष किशोर पाटे, सहकार्याध्यक्ष संजू कवंटकर, सहचिटणीस रोशन सावंत, सहचिटणीस नितीन करलकर, सहचिटणीस निलेश घोसाळकर या सर्वांच्या सहकार्याने आजपर्यंत मंडळाचे उपक्रम यशस्वीरित्या सुरू आहे व ह्यापुढेही सुरू राहणार अशी भावना मंडळाच्या सर्व सदस्यांनी ह्या व्यक्त केली.
हा सण आम्ही एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली आम्ही सतरा ते वीस वयोगटातील सर्व पंधरा वीस मुलांनी हा उत्सव चालू केला.
आज ह्या उत्सवाची सांगता सांगायची म्हणजे हा देवीचा उत्सव आई माता ही नवसाला पावणारी स्वस्तिकची आई म्हणून मानली जाते. आज भांडूपमध्ये सर्वात प्रसिद्ध ही स्वस्तिकची माता आहे.
हो, नवरात्रोत्सवानिमित्त देवी कुठले कुठले उपक्रम घेतले जातात?
नवरात्रामध्ये आम- आहे अ, वैद्यकीय मेडिकल आणि अ, चष्मा शिबिर, आधार कार्ड, स्पर्धा विविध होतात लहान मुला मुलींचे, अ, हळदी कुंकू समारंभ, गरबा आठच्या नंतर रोज गरबा असतो. असे विविध कार्यक्रम आम्ही राबवतो.
अ, देवीकडे काय मागणं तुम्हाला?
देवीकडे एकच मागणं, ह्या आमच्या नगरातील सगळे नागरिक भक्तगण ह्यांना कधीही कुठल्या कोणावर संकट येऊ नये, यांचं आरोग्य आणि आयुष्य भरभराटीचे जावं, हीच आमची मागणी असते.